विजय यांचे वाकोळे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन परभणी दिनांक सोळा भारतीय रिपब्लिकन सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष तथा आंबेडकरी चळवळीतील संघर्षशील नेतृत्व विजय वाकोळे यांचे सोमवार दिनांक सोळा डिसेंबर रात्री हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले मृत्यू ते त्रेसष्ट वर्षाचे होते या घटनेने सर्वांना मोठा धक्का बसला आहे येथील जिल्हा अधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरातील संविधानाच्या प्रतिकृतीच्या काचेची तोडफोड करीत संविधानाचा अवमान केल्याची घटना दहा डिसेंबर रोजी घडली घटना घडल्याबरोबर ज्येष्ठ नेते वाकोळे यांनी घटनास्थळी धाव घेतली व तेथील स्फोटक परिस्थिती तात्काळ ओळखून तातडीने अत्यंत संयमाची भूमिका घेतली दुसऱ्या दिवशी सुद्धा या घटनेच्या निषेधार्थ पुकारलेल्या बंदच्या आंदोलनादरम्यान वाकोळे यांनी संपूर्ण बंद शांततेत आणि सुरळीतपणे पार पडावा या दृष्टिकोनातून प्रयत्न केले अति उत्साही कार्यकर्त्यांना आवरण्याचा प्रयत्न केला दरम्यान या घटनेच्या पार्श्वभूमीवर दलाने केलेल्या बळाच्या वापराबद्दल तसेच गेल्या दिवसात पोलिसांनी केलेल्या कॉम्बिंग ऑपरेशनचा तीव्र शब्दात निषेध केला पोलिसांच्या मारहाणीत कारागृहात मृत्युमुखी पडलेल्या सूर्यवंशी या युवकाच्या निधनानंतर वाकोळे यांनी आक्रमक भूमिका घेऊन मृतदेहाचे शवविच्छेदन छत्रपती संभाजीनगरला करावे अशी मागणी केली होती आज सोमवारी दिवसभर पुकारलेल्या राजव्यापी बंदाच्या दरम्यान येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आयोजित केलेल्या धरणे आंदोलनात थान मांडून वाकोळे यांनी या घटनेत न्यायालयीन चौकशी करावी अशी मागणी केली सायंकाळी साडेसहा वाजता सूर्यवंशी यांच्या अंत्यविधी यात्रेत तसेच अंत्यसंस्कारात सहभाग नोंदून ते घरी परत असताना प्रकृती अस्वस्थ वाटू लागल्याने कार्यकर्त्यांच्या मदतीने वाकोळे यांनी एका खासगी रुग्णालयात धाव घेतली परंतु उपचार सुरू असतानाच त्यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले अशी माहिती हाती आली आहे दरम्यान वाकोळे यांच्या निधनाच्या वृत्ताने आंबेडकरी चळवळीसह सर्व क्षेत्रातील नागरिकांना मोठा धक्का बसला आहे शादी हो या एंगेजमेंट छिला हो या जुमागी मीटिंग हो या कुछ और परभणी शहर में तो भैया सिर्फ एक ही नाम फैसल फंक्शन हॉल दरगा रोड फैसल कॉलोनी जमीर पॉइंट परभणी बुकिंग शुरू है जल्द ही संपर्क करें। सैयद मुजम्मिल मोबाइल नंबर एट वन सेवन सेवन नाइन फोर वन फोर एट वन सेकेंड नंबर नाइन नाइन टू टू एट फाइव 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 एट फाइव फैसल फंक्शन हॉल की खसूसियत टू व्हीलर फोर व्हीलर के लिए भरपूर पार्किंग व्यवस्था लेडीज के लिए पर्दे का माकूल इंतजाम और सेपरेट खुशादा हॉल जेंट्स के लिए सेपरेट हॉल सेपरेट वॉशरूम लेडीज के लिए सेपरेट हॉल माहौल पानी का इंतजाम दरगाह से करीब सबसे कम बजट में विजिट जरूर कीजिए आज ही बुकिंग करें